हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही जिथे गेलो, जिथं आमचं ट्रेनिंग होतं, ते हे कॉलेज आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय मूषक राजे बघितले का, मातीचा मूषक, मातीचा गणपती छान असा बनवलेला होता. इतका रेखीव आणि आकर्षक दिसत होती ही मूर्ती, खूपच सुंदर. तर तिथे म्हणजे लांबून एवढं वाटत नव्हतं, पण जेव्हा जवळ मी गेले तर मला ही मूर्ती इतकी आकर्षक, इतकी रेखीव, इतकी सुंदर दिसली का बस कधी प्रचंड. त्याच्यानंतर या मूर्तीचे तुम्ही पाय बघा, हात बघा, त्याच्यानंतर कान बघा किती रेखीव आहे, कानात काहीतरी घातलंय, डोळे बघा, त्याची सोंड, हात, हातातले कडेसुद्धा, गळ्यात माळसुद्धा, म्हणजे हे मातीचं त्यांनी बनवलेलं आहे. आणि हा गणपती पूर्ण इको फ्रेंडली, त्याचं डेकोरेशनसुद्धा इको फ्रेंडली आहे, म्हणून हे मला जास्त आवडलं. म्हणजे जो त्याची कमान किंवा त्याच्या मागचे डेकोरेशन हे सुद्धा पूर्ण त्यांनी इको फ्रेंडली म्हणजे पुष्ट्यावर बनवलेलं होतं. त्याच्यावर छान चित्र काढलेलं होतं. इथं आसन आपण चौरंग ठेवतो, तर त्यांनी हे सुद्धा मातीचं बनवलेलं होतं. हे एक विशेष होतं आणि म्हणून मला इथला गणपती खूपच प्रचंड आवडला. कारण आणि इथे ज्या मी कॉलेजला गेली होती ट्रेनिंगला, ते कॉलेज होतं आर्किटेक्चरचं, MVP Maratha Vidyaprasar समाजचं आर्किटेक्चर कॉलेज, तिथे गणपती बनवलेला आहे. त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांचं कार्यशाळा झाली असेल तर तिथे असे छोट्या छोट्या मूर्त्या बनवून ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा अतिशय आकर्षक सुंदर अशा बनवलेल्या होत्या. प्रत्येक मूर्तीमध्ये काही काही वेगळं असं दिसत होतं, आकर्षक सुंदर. आता ही सुद्धा खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर सगळ्या आमच्या भगिनी तिथे फोटो काढण्यासाठी जमा झाले. सगळ्यांना अतिशय हे आवडून गेलं. वरतून बघितलं का एकदम झोपडीसारखं असं छान इको फ्रेंडलीचाच सर्व वापर केला आहे त्यांनी. गवताचा, पुष्ट्याचा, मातीचा याच्यापासून गणपती. कॉलेजच आर्किटेक्चर आहे म्हटल्यावर इथल्या मुलांची कला पण आणि संकल्पना पण तशीच असणार आहे. तर इथे त्यांनी इको फ्रेंडली गणपती आणि डेकोरेशन बनवलेलं आहे आणि खरंच हे बघताना पण खूप आनंद होतो की कुठेतरी काहीतरी पर्यावरणाची जपणूक केली जात आहे. सगळ्यांनीच असं जर ठरवलं की मातीचाच गणपती बनवायचा इको फ्रेंडली, तर पर्यावरणाचं नुकसान होणार नाही, प्रदूषण होणार नाही, तसंच मूर्तीची विटंबनासुद्धा होणार नाही. कारण POPचं मूर्तीचं विघटन होत नाही, तुम्हाला माहीत आहे. आणि काही बरेचशा मूर्त्या अशा राहतात ज्या तशाच राहतात, त्या विरघळत नाही, त्याला विघटन व्हायला वेळ लागतो. आणि त्याच्यामुळे मातीचा गणपती जर बनवला तर त्याची विटंबना होणार नाही. तुम्हाला हा आजचा Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.